नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एका विषयावर म्हणजे आपला व्यवसाय या विषयावरती तुम्हाला आता सांगत आहे. व्यवसाय माणसाला प्रत्येक वेळी वाटतं की व्यवसाय कसा करावा आणि कुठून सुरुवात करावा. आपल्याला इन्व्हेस्टमेंट तर कमीच असते आणि त्या इन्व्हेस्टमेंट कमी असणाऱ्या मित्रांसाठी, माझ्या मित्रांसाठी त्यांना मी एक चांगला आणि सुंदर असा उपाय देणार आहे. त्या उपायाबद्दल सांगतो. या आपल्याकडे कसं असतात, आता बहुतेक जण
3.
अशा प्रकारे मी तुम्हाला एक काही प्रोडक्ट दाखवणार आहे. त्या प्रोडक्टची माहिती तुम्हाला म्हणजे कसं नॉर्मली कोणतेही प्रोडक्ट असो, लहान मुलांच्या प्रोडक्टमध्ये आपल्याला कमीत कमी 20% मार्जिन असते. किती टक्के? 20% मार्जिन असते. 20% मार्जिन कोणत्याही प्रोडक्टमध्ये म्हणजे 100 रुपयावरती 20 रुपयाची सूट तुम्हाला ह्या लहान मुलांच्या ह्याच्यावरती. आणि तुम्ही जेव्हा होलसेलिंग करता, होलसेलिंगमध्ये तुम्हाला कमीत कमी त्याच्यामध्ये 12% मार्जिन असते. म्हणजे 20 आणि 12 32% मार्जिन तुम्हाला फक्त लहान मुलांच्या प्रोडक्टवरती असते. लहान मुलांचे प्रोडक्ट दिसायलाच जायला संपायला आपल्याला वेळ लागतो, पण त्याच्यामध्ये मार्जिन जास्त आहे. तुम्ही जर कंपल्सरी होलसेलिंग करत असाल आणि म्हणजे होलसेलिंग म्हणजे काय, प्रत्येक दुकानवाल्याला एक प्रोडक्ट घेऊन तो लहान मुलांचा विकायचा. मार्केटमध्ये जसे जसे न्यू येणार तसे तुम्हाला ते प्रोडक्ट विकायचे आहेत. आता तुम्हाला माहीतच असेल, चाऊमिन म्हणा, मंचुरियन म्हणा, हे असे हॅपीडन, हे आता हे नवीनच आहे, चॅम्पियन कंपनीचं आहे, एक्स्ट्रीम आहे, हे स्टिक आहे. ह्या स्टिकमध्ये लहान मुलांना ही 10 रुपयाची आहे, ही आपल्याला 7.5 7 रुपयाला पडते, 10 रुपयाला म्हणजे 10 रुपये वरती 3 रुपये सुटतात आहे, म्हणजे झाले किती मार्जिन, 30 रुपयाची मार्जिन झाली. मग अशा प्रकारे तुम्ही तुमची मार्जिन ही आपल्या प्रोडक्टमध्ये, सॉरी जरा कस्टमर येत राहतात मध्ये मध्ये, कस्टमर आल्यामुळे परत एकदा पुश करूया आपण.